मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, तुम्ही केवळ 10वी पासवर 40,000 पगाराची सरकारी नोकरी मिळवू शकतात. हो मित्रांनो, आज मी एक अशा कोर्सबद्दल सांगणार आहे जो करून तुम्ही केवळ 10वी पासवर ZP, PWD यासारख्या सरकारी विभागात civil engineering assistant या ऑफिसर लेवल पोस्टवर नोकरी मिळवू शकतात. याचबरोबर हा कोर्स करून तुम्ही क्लास 4 चे सरकारी कॉन्ट्रॅक्टर लायसन्स देखील काढू शकतात. सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच PWD, जिल्हा परिषद म्हणजे ZP, नगर परिषद यासारख्या सरकारी विभागात CEA या पोस्टसाठी नियमितपणे भरती होत राहते. आताच मागे 2023 आणि 24 मध्ये ZP आणि PWD मध्ये मेगा भरती घेण्यात आली. जिल्हा परिषदमध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात विविध पोस्टसाठी भरती घेण्यात आली. यात एकूण जागा होत्या 19,860. या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे CE या पोस्टसाठी किमान शैक्षणिक पात्रता होती केवळ 10वी पास अधिक 1 वर्षाचा construction supervisor हा कोर्स. केवळ नाशिक जिल्ह्याची गोष्ट केली असता या पोस्टसाठी स्वतंत्र अशा एकूण जागा होत्या 33. या 33 जागांपैकी माजी सैनिकांसाठी 3 जागा तर महिलांसाठी 10 जागा आरक्षित होत्या. संपूर्ण महाराष्ट्रात या पोस्टवर एकूण 814 जागांसाठी भरती घेण्यात आली. या पोस्टवर तुम्हाला 25,500 रुपये बेसिक पे म्हणजेच मूळ वेतन मिळते. महागाई भत्ता व इतर भत्ते पकडून हे पेमेंट एकूण 36,000 ते 45,000 मिळते. आणि आता तर 8व्या वेतन आयोगानुसार हा पगार 50 ते 60 हजाराच्या घरात आरामात जाऊ शकतो. ZP सोबतच 2024 मध्ये PWD मध्ये देखील C या पोस्टवर भरती घेण्यात आली. त्यात देखील वरील सेम शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आली होती. यामध्ये एकूण जागा होत्या 1378. यापैकी 70 पदे माजी सैनिकांसाठी तर 413 पदे महिलांसाठी आरक्षित होती. सॅलरी ZP प्रमाणे 36 ते 45 हजार होती. बघा मित्रांनो, केवळ 10वी पासवर एवढी मोठी भरती कोणत्याच पोस्टवर होत नाही आणि एवढा पगार तर कुठेच भेटत नाही. खास म्हणजे माजी सैनिक, महिला, अनाथ, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी यामध्ये एक सेपरेट वेगळे असे आरक्षण असल्यामुळे त्यांना नोकरी मिळवण्यासाठी हा एक अतिशय सोपा मार्ग ठरतो. तर मित्रांनो, ही सुवर्ण संधी सोडू नका आणि पुढची मेगा भरती येण्याआधी अगदी तयार राहा. construction supervisor हा कोर्स तुम्ही नाशिक येथील महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आस व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर येथे करू शकतात. हा कोर्स करण्यासाठी वयाची तसेच टक्केवारीची कोणतीही अट नाही. तर लवकरात लवकर सेंटरला भेट द्या आणि आपले ऍडमिशन पक्के करा आणि पुढील भरतीमध्ये सहभागी होण्याची संधी दवडू नका. या कोर्सबद्दल अधिक माहितीसाठी आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.